नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहत आहात यशोदा हायब्रिड seeds या कंपनीचं soybean Brambos - 1009. या पाहू तर soybean पहा, एकदम जवळजवळ शेंगा लागलेल्या आहेत आणि भरपूर प्रमाणात शेंगा आहेत. आपण आलो आहोत जगदीश पटेल आडची यांच्या शेतामध्ये. ब्रह्मोस ही variety पाहते. कमी पाण्यामध्ये पण खूपच सुंदर बहरलेली variety. जवळजवळ एका झाडात 200 ते 250 शेंगा आहेत. कुठलेही झाड पहा, असं नाही, कुठलेही झाड पहा, खूप जबरदस्त variety आहे soybean Brambos - 1009. एकदम गुच्छ, द्राक्षासारखे गुच्छ आहेत. हे पाहू शकतात आपण. कुठलेही झाड पहा, जवळजवळ आपण 10 ते 20 फूट आतापर्यंत येऊन गेलेलो आहे, पण प्रत्येक झाडाला तशीच कंडिशन आहे. ब्रह्मोस - 1009, यशोदा हायब्रिड सीडची ब्रह्मोस - 1009.
अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला 9839832931 वर कॉल करा.